सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे आंदरसोल आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंचवीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक एक हजार पाचशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर नऊशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार एकशे शहाण्णव रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार वीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक सहा हजार दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक आठ हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे अकरा रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान